बघतोय. हा कोणता आहे? शॉर्ट आहे.
शॉर्ट शॉर्ट मध्ये आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहे.
ओके.
आता लेडीजना गरमीच्या दृष्टीकडे शर्ट्स अवेलेबल आहेत.
ओके. ह्याची
थोडा पार्टी वेअर लुक आहे आपल्याकडे अवेलेबल आहे. लेडीजना डेनिम मध्ये लागतात.
ओके, डेनिम आहे ना? हम्म.
डेनिमची व्हरायटी तर तुम्हाला large to double X L, triple X L पर्यंत साईज.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण आलेलो आहे रोटिक कलेक्शन यांना भेट देण्यासाठी. यांच्याकडे तुम्हाला विविध प्रकारचे वन पीस, तसेच तुम्हाला डेनिम मध्ये कुर्तीज, तसे विविध प्रकारचे तुम्हाला ड्रेस बघायला मिळणार आहे, फुल सेटिंग बघायला मिळणार आहे. तर खूप उत्तम असं त्यांच्याकडे कलेक्शन आहे आणि याच्यामध्ये कोणत्याही कलेक्शन आवडलं तर नक्कीच तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी पूर्ण तुम्हाला डिटेल देणारच आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
हॅलो, नमस्कार. अ, माझं नाव रोशनी सालप. अ, माझ्या ब्रँडचं नाव आहे रोटिक कलेक्शन. आता माझ्याकडे नवीन व्हरायटी आलेली आहे. प्लेन मध्ये आपण कुर्तीज बघू शकता. हे बघा, पॅटर्न ओपन करून दाखवते. ऑफिस वेअरसाठी आपल्याकडे कुर्तीज आता अवेलेबल झालेले आहेत. त्याच्यामध्ये अ, हे नवीन कलर्स आलेले आहेत आपल्याकडे. येल्लो आहे, पीच आहे, थोडा पर्पल आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे असा मोरपी पंखी कलर आलेला आहे, पिचू कलर आहे.
ओके, मोर पंखी. ओके, असे हे दोन कलर आहेत ना अजून?
हो, त्याच्यामध्ये अ, तुम्ही बघू शकता हा पण एक आलेला आहे. जसं प्लेन होता तशामध्येच आता आपण एम्ब्रॉयडरी वाले नवीन लॉन्च केलेले आहेत. नवीन व्हरायटी आहे ही पूर्ण.
ओके.
त्यानंतर आपल्याकडे रिव्हर्सिबल जॅकेट्स आहेत.
ओके, रिव्हर्सेबल जॅकेट पण आहे.
हो, ट्युनिक पॅटर्न.
बरं, दोन्ही साईडने.
हो हो हो.
काय प्राइस आहे याची?
ह्याची सहाशे.
सहाशे रुपये. बरं.
ट्युनिक पॅटर्न्स मध्ये आलेले आहेत. अ, त्याच्यानंतर मिडी आपल्याकडे आलेले आहेत. वन पीस आलेले आहेत.
बरं.
वन पीस मध्ये पण तुम्ही कॉलर पॅटर्न बघू शकता. बोथ साइड ह्याला पॉकेट्स दिलेले आहेत, स्लीव्स आहेत. प्युअर कॉटन मध्ये आहेत पूर्ण.
ओके, प्युअर कॉटन मध्ये.
प्युअर कॉटन मध्ये पूर्ण वन पीस आहे.
बरं. आणि याच्यामध्ये कोणती साईज येतात?
ह्याच्यामध्ये medium to double X L, medium to double X L मिळतील.
बरं.
त्यानंतर आपल्याकडे पॅन्ट्स आलेले आहेत. तुम्ही पॅन्ट्स बघू शकता.
ओके.
प्युअर कॉटन मध्ये आहेत पूर्ण.
बरं, काय रेंज आहे पॅन्टची?
Four fifty.
Okay, साडेचारशे.
साईज तुम्हाला मिळतील.
ओके, साईज मिळणार आहे ह्याच्यात.
हो, साईज म्हणजे ह्याला साईड पॉकेट वगैरे तुम्हाला बघायला मिळेल. इलास्टिक आहे, नॉट दिलेला आहे.
ओके.
आणि ह्याच्यामध्ये double X L to four X L आपल्याकडे साईज अवेलेबल आहे.
बरं.
शॉर्ट कुर्तीमध्ये पण medium to double X L size मिळेल. लॉंग Kurti मिळते एट फिफ्टी.
बरं, ह्याची काय रेंज आहे? ही एट फिफ्टी ना?
ही एट फिफ्टी वन पीसची. पॅन्टची आपली फोर फिफ्टीची रेंज आहे.
बरं.
त्यानंतर आपल्याकडे शॉर्ट लॉंग Kurti आलेले आहेत. लॉंग कुर्तीमध्ये पण प्लेन लॉंग Kurti आलेले आहेत.
बरं.
त्यामध्ये पण कलर्स अवेलेबल होतील. आहे थोडासा येल्लो आहे, गोल्डन कलर आहे हा ऍक्च्युली.
ओके, हा पीच कलर आहे.
गोल्डन आहे, पिंक आहे आणि मरून आहे.
मरून आहे ना हा? ओके.
मरून जो डिस्प्ले केलेला आहे. त्यानंतर लॉंग कुर्तीमध्ये आहे. टू पीस सेट्स अवेलेबल झालेले आहेत. टू पीस सेट्स मध्ये पण हजार आणि बाराशे पन्नास अशा दोन रेंज आहेत.
ओके.
त्यामुळे नक्की विजिट करा आणि कॉन्टॅक्ट करायचं असेल तर माझा नंबर आहे eight seven six seven double seven five nine two nine.
आणि मी काय बोलतो, ते समोर तुम्ही जे दाखवला त्याची काय रेंज आहे?
अकराशे पर्यंत येणार.
अकराशे पर्यंत ना? ओके. आणि काय नाव आहे त्याचं?
मेडी. आता रिव्हर्सेबल जॅकेट्स आहेत आपल्याकडे. हे बघा, रिव्हर्सेबल जॅकेट्स, त्याला नॉट दिलेली आहे. त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला large to double X L, triple X L पर्यंत साईज अवेलेबल आहे.
बरं.
तुम्ही प्रॉपर हे वापरू शकता. त्याला नॉट दिलेली आहे तर ते टाय होऊ शकतं. त्यानंतर आपल्याकडे टू पीस सेट्स मध्ये आलेले आहेत. टू पीस सेट्स एक ओपन करून दाखवते. सेम आपण मागे लावलेला आहे त्याच्यामध्ये एक दाखवते.
ओके.
हे बघा, हे सुद्धा प्युअर कॉटन मध्ये आहे.
प्युअर कॉटन मध्ये आहे ना? ओके.
कलमकारी वर्क आहे, जयपुरी कपडा येणार. वी नेक मध्ये येणार, थोडा वेगळा पॅटर्न, बाराशे पन्नास.
ओके जय
आणि आपल्याकडे ही पॅन्ट सुद्धा, त्याला पॅन्ट दिलेली आहे प्रॉपर.
ओके. ओके. आणि याच्यामध्ये कलर ऑप्शन्स आहेत?
कलर ऑप्शन्स आहे यामध्ये, ब्लॅक, ब्लू, मरून. त्यानंतर अजून वेगळे प्रिंट्स येतील. त्याला सुद्धा पॉकेट वगैरे आहे, आतमध्ये पूर्ण इंटरलॉक वगैरे केलेलं मिळणार आहे तुम्हाला.
बरं.
आणि प्रॉपर तुम्ही हे वापरू शकता. त्यानंतर शर्ट्स आहेत आपल्याकडे.
शर्ट्स आहेत.
शॉर्ट मध्ये सुद्धा आपल्याकडे शर्ट्स अवेलेबल आहेत.
ओके. ह्याची
थोडा पार्टी वेअर लुक आहे. सिक्स फिफ्टीला आहे. आणि हे गरम वगैरे होणार आहे.
ओके मला
तुम्ही रेग्युलर मशीन वॉश करू शकता. श्रिंक होणार नाही, कपड्याचा कलर जाणार नाही आणि गोळे होणार नाही. म्हणजे जे बबल्स येतात आपल्याला मशीन मध्ये टाकल्यावरती ते येणार नाही. फुल फिनिश आपले प्रोडक्ट्स आहेत आणि वन अँड हाफ इयर तुम्ही वापरू शकता. बघू शकता हे कसं छान.
ओके. आणि रेंज काय बोललात?
Six fifty.
Six fifty. Okay.
Short kurti आपल्याकडे फाय हंड्रेड पासून चालू होतात. हे Six फिफ्टीचे आहे.
Okay.
मगाशी दाखवलेले प्लेन सुद्धा सिक्स फिफ्टी आहे. प्लेन मध्ये तुम्हाला एक फाईव्ह हंड्रेडची रेंज दाखवते. हे आपल्याकडे असे फाईव्ह हंड्रेड पर्यंत छान अशी Kurti आहे.
पाचशेला आहेत ना?
पाचशेला आहे. शॉर्ट Kurti आहे.
शॉर्ट Kurti आहेत. बरं. आणि याच्यामध्ये पण साईज आहेत?
सुंदर वेळ. हो, साईजेस अवेलेबल तुम्हाला मिळतील.
ओके. आणि कोणत्याही कॉटन आहे मटेरियल?
जयपुरी कॉटन येणार आपल्याकडे पूर्ण.
जय
त्याच्यामध्ये तुम्हाला हजारची पण एक रेंज दाखवते. टू पीस सेट्स आहेत.
ओके.
हजारची रेंज, जी मागाशी बाराशे पन्नास दाखवली, ही हजारची रेंज.
ओके. ही हजारची रेंज आहे ना टू पीसमध्ये?
कपडा सेम येणार आहे पूर्ण.
ओके.
पॅटर्न तुम्हाला वेगवेगळे मिळतील. जसं यामध्ये वी नेक आहे
युनिक आहे. बरं. आणि फुल हँड आहे हा?
पूर्ण. ह्याला थ्री फोर्थ स्लीव्ह येणार.
थ्री फोर्थ आहे. ओके.
पॅन्ट सुद्धा तुम्हाला फुल मिळतील. यामध्ये पण M to double X L size available आहे. याला सुद्धा प्रॉपर तुम्हाला साईड पॉकेट वगैरे मिळणार आहे.
ओके. ओके.
साईड पॉकेट वगैरे दिलेलं आहे. तुम्ही कसंही वापरू शकता.
ओके.
छान आपल्या उन्हाळ्याच्या दृष्टीने आता कॉटन आपल्याला लागणार आहे. खूप सुंदर सुंदर अशी व्हरायटी आलेली आहे.
ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन दाखवा ना.
कलर आपल्याकडे कलर ऑप्शन सुद्धा अवेलेबल आहेत यामध्ये.
ओके.
ग्रीन आहे, बॉटल ग्रीन आहे, पिंक आहे, ब्ल्यू आहे. त्यानंतर आपल्याकडे हा पीच कलर आहे. खूप सुंदर आहेत आणि ह्यामध्ये सुद्धा पॅन्ट्स तुम्हाला बघू शकता, झिगझॅग मध्ये पॅन्ट्स येतील.
ओके, पीच कलर आहे. बरं.
ट्युनिक पॅटर्न्स मध्ये पण आपल्याकडे अवेलेबल आहे. लेडीजना डेनिम मध्ये लागतात.
ओके, डेनिम आहे ना? हम्म.
डेनिमची व्हरायटी खूप सुंदर, ही एट फिफ्टी पर्यंत येणार तुम्हाला.
ओके, काय रेंज आहे ही? ओके,
त्यानंतर आपल्याकडे हे मिडी फ्रॉक्स बघितले.
मेडी. ओके
हो, त्यामध्ये आपल्याकडे कॉलर मध्ये पण वेगळी पॅटर्न्स आहेत. ही विदाऊट कॉलरची एक रेंज दाखवते.
ओके,
कॉलरचे मगाशी दाखवले, ही बघा व्ही नेकची.
बरोबर. ही शिवलेस आहे ना?
हो, ह्याला स्लीव्स दिलेले आहेत, शॉर्ट स्लीव्स दिलेले आहेत, तुम्ही अटॅच करू शकता. दोन्ही साईडला पॉकेट्स आहेत आणि श्रिंक वगैरे होणार नाही.
ओके, बरोबर. ह्याची काय रेंज आहे?
Eight fifty.
Eight fifty. Okay, आणि ह्याच्यामध्ये कलर्स आहेत?
यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर्स मिळतील.
आपण इथे कलर ऑप्शन्स बघतोय, तुम्ही ह्याच्यामध्ये बघू शकतात. एक, दोन, हा तीन, तीन कलर आहेत. हा चौथा एक कलर आहे.
त्यानंतर फ्रॉक पॅटर्न एक आलाय,
ओके, फ्रॉक पॅटर्न. तर आपण आता फ्रॉक पॅटर्न बघतोय. बरं,
ह्याची सुद्धा एट फिफ्टीचीच रेंज आहे.
एट फिफ्टीची रेंज आहे.
यामध्ये पण तुम्हाला कलर ऑप्शन्स मिळतील.
ओके, याच्यामध्ये पण तुम्हाला कलर ऑप्शन्स बघायला मिळणार आहे. तुम्ही ते बघू शकतात. खूप सुंदर असे कलर ऑप्शन्स आहेत आणि ह्याच्यामध्येही तुम्हाला सगळ्या साईज बघायला मिळतील, खूप सुंदर अशा. आणि हाच कलर आहे ना?
त्याच्यातच राणी शेड, राणी शेड आहे.
ओके, राणी शेड आहे. बरं, आणि हा मगाशी आपण शर्ट बघितला होता ना?
हा आपला नवीन आलेली पाया ही आहे प्रिंट, त्याच्यामधला तो कलर आहे, हा वाईन शेड आहे.
ओके, वाईन शेड आहे. ओके, ह्याची काय रेंज आहे?
Six fifty.
Six fifty. Okay, आणि ह्याच्यामध्ये ऑल साईज आहेत आपल्याकडे.
हो, मीडियम टू डबल एक्सेल तुम्हाला साईज मिळते.
बरं, ह्याच्यामध्ये कल कलर ऑप्शन्स कोणते आहेत?
याच्यामध्ये कलर तुम्हाला एक तो मोरपंखी दाखवलेला आहे, त्यानंतर चिकू आहे.
चिकू आहे. बरं,
आता तीन कलर अवेलेबल आहेत. हा पण एक थोडासा हटके पॅटर्न,
अरे वा, हा एक आहे. ओके, व
वेगळा शेड, वेगळा पॅटर्न, तुम्हाला कलर्स नेहमीचे होतात, त्यामुळे ते एक आहे. त्यानंतर आपला हे हॉट सेलिंग पीस आहे.
तर आपण हा पुढचा बघतोय. हा कोणता आहे? शॉर्ट आहे.
शॉर्ट, शॉर्ट मध्ये आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहे.
ओके,
आता लेडीजना गरमीच्या दृष्टीने लागतात आणि स्लीवलेस पॅटर्न लवकरच लॉन्च करणार आहे आम्ही.
ओके,
गरमीच्या दृष्टीने आता फेब्रुवारी महिना सुरू झालाय, मार्चमध्ये आपण स्लीवलेस मध्ये पण व्हरायटी नवीन आणणार आहोत.
आणणार आहे. ओके
तर नक्की कॉन्टॅक्ट करा मला. कॉन्टॅक्ट नंबर आहे eight seven six seven double seven five nine two nine. Roshni Salap नाव आहे. नक्की कॉन्टॅक्ट करा आणि ऑनलाईन आपण डील करतो, त्यामुळे कॉन्टॅक्ट करून मला तुमची साईज फक्त सांगा, मी तुम्हाला कॉन्टॅक्ट करेन.
ओके, thank you.
चला मित्रांनो, आता निघायची वेळ आलेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटेन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.